नमस्कार, मी Rahul Kulkarni. इंटरेस्टिंग आहे ना की श्री Rahul Gandhi यांनी इलेक्शन कमिशन स्पेशली मतदार याद्या संदर्भामध्ये वेगळे मुद्दे काढल्यानंतर अनेक ठिकाणी वेगळ्या पद्धतीचे मुद्दे समोर यायला लागलेत. आता पालघरमध्ये बघा, पालघरमध्ये ह्या महिला आहेत ज्यांचं नाव आहे सुषमा गुप्ता. त्यांचं एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही तर सहा वेळेला मतदारसंघामध्ये नाव आलेलं आहे आणि एकाच बूथवरती पाच वेळेला आलं आहे आणि जो मतदान क्रमांक असतो तो सुद्धा एकसारखाच आहे. आणि म्हणून जयश्री शेळके यांनी हा मुद्दा ट्विट केला. खरं तर आज टाइम्स ऑफ इंडियाने या संदर्भामध्ये बातमी प्रकाशित केली आहे आणि पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हे कसं घडलं या संदर्भामध्ये चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता हे अजून चर्चेच्या पातळीवरती असतानाच आदित्य ठाकरे यांनी शेळके यांचा एक्सवरचा जो पोस्ट होती त्याला रिट्वीट केलं आणि पुन्हा एकदा या देशातल्या निवडणुका कशा कॉम्प्रोमाइज्ड आहेत, मतदार याद्यामध्ये कसे गोंधळ आहेत हे सांगायला सुरुवात केली. आणि त्यानंतर चंद्रपूरमधून एक बातमी येते. चंद्रपूरमधल्या एकाच झोपडीत एकशे एकोणीस मतदार राहत आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातल्या पिंपरी गावामध्ये एकाच झोपडीवजा घरामध्ये हे जे एकशे एकोणीस मतदार राहत आहेत त्याची माहिती घुग्घुस शहर काँग्रेसचे अध्यक्ष राजू रेड्डी यांनी ही उघडकीस आणली आहे. राजू रेड्डी यांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपरी गावातल्या घर क्रमांक तीनशे पंच्याहत्तर हे अरुणा मच्छिंद्र कोटवाडे यांच्या मालकीचं आहे. या छोट्याशा झोपडीत कोटवाडे कुटुंब राहतं. या कुटुंबातील केवळ पती पत्नीच्या नावे मत नावं मतदार यादीत आहे त्या दोघांचीच, पण याच घराच्या पत्त्यावर तब्बल एकशे एकोणीस लोकांची नोंदणी झालेली आहे. तपासणी केली असता हे सर्व मतदार गावातलेच आहेत आणि ते सगळे जिवंत आहेत. त्यामुळे एकाच घरात इतक्या मोठ्या संख्येनं मतदाराची नोंदणी कशी होऊ शकते आणि ही नोंदणी बोगस आहे असं राजू यांचं मत आहे. पुन्हा त्यांनी असा प्रश्न उपस्थित केला आहे की ह्या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि हे सगळं जे प्रकरण आहे ते निवडणूक आयोगाने त्याची चौकशी करून त्याची पाहणी करावी. आणि म्हणून मला एक प्रश्न पडला, गेली दोन तीन दिवस झाले ह्या प्रश्नाचा मी सखोल अभ्यास करत होतो. जसं निवडणूक आयोगाने इलेक्शन रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्टमधल्या तरतुदीनुसार मे आणि शालमधला गोंधळ घालून Rahul Gandhi यांना अनावश्यक पद्धतीनं नोटिसा बजावून तुम्ही शपथपत्र सादर करा असं म्हटलंय, तसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की इलेक्शन कमिशनकडं स्वतःची स्वतंत्र अशी कोणतीही यंत्रणा नसते. इलेक्शन कमिशन हे महसूल यंत्रणा, शिक्षण यंत्रणा, सहकार विभाग, कृषी विभाग याच्यावर अवलंबून राहून काम करतं. आणि मग त्यांना एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून की आपली सगळी यंत्रणा ही पूर्णपणे सक्षम आहे? त्याचं कारण आहे की त्यांना असं वाटतं की आपण लेयर्स, पडताळणीचे खूप सारे लेयर्स डेव्हलप केलेले आहेत आणि त्यांच्याकडे बरेचसे सॉफ्टवेअर्स आहेत. मी आज चीफ इलेक्शन कमिशन जे महाराष्ट्राचे आहेत श्री वाघ दिनेश वाघमारे त्यांच्याशी सविस्तर बोललो किंवा याच्या आधीचे आपल्या मंत्रालयामध्ये त्यांचा जो स्पेशल इलेक्शन कमिशनचा विभाग आहे तिथे दोन दिवस जाऊन बसलो होतो मी, ते सगळं समजून घेतलं मी विधानसभा निवडणुकीच्या वेळेला की हे घडतं कसं.
आणि तेव्हापासनं आणि त्याच्या आधीही असंख्य निवडणुका कव्हर केलेल्या असल्यामुळं मला हे माहिती आहे की एखाद्या राज्यातली निवडणूक रिग करणं किंवा त्या निवडणुकीमध्ये गैरप्रकार करणं हे इलेक्शन कमिशनला वैयक्तिक पातळीवरती शक्य नाही, कोणाला पटो किंवा न पटो. कारण काय होतं आपल्याकडं की काँग्रेस विचारधारेचे विश्लेषण असेल तर काँग्रेसवाल्यांना खूप चांगलं वाटतं, भाजपवाल्यांना तर ते तर काय इतके भक्त आणि हे नवं अंधभक्त जे तयार झालेले आहेत त्यांना समजून घ्यायचं नाही की ह्या प्रक्रियेमध्ये घोळ काय. तो घोळ जोपर्यंत आपण नीट समजून घेणार नाही तोपर्यंत ह्या देशातल्या निवडणुका ह्या पारदर्शी होणार नाहीत. माइंड you, कारण हे सगळा हा सगळा जो प्रकार आहे तो मुळामध्ये मतदार यादीच्या नोंदीपासूनच सुरू होतो आणि त्या ठिकाणी अत्यंत तुटपुंज किंवा अजिबात प्रशिक्षण नसलेले कर्मचारी वर्ग तिथं आहेत आणि मग त्यांना तात्पुरत्या स्वरूपामध्ये प्रशिक्षण देणं वगैरे हे सगळे प्रकार ठीक आहेत. म्हणून आधी हे नीट लक्षात घ्या की ही मतदार यादी कोण तयार करतं, या मतदार यादीची पडताळणी इलेक्शन कमिशन कसं करतं आणि घोळ कुठं आहे. मतदार यादी तयार करण्याचं काम जिल्हा निवडणूक अधिकारी, ज्याला डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर असं आपण म्हणतो, डी ई ओ हा करतो. त्याच्या नियंत्रणाखाली मग त्या जिल्ह्यातल्या जेवढ्या काही विधानसभा मतदारसंघ असतील, आता पुण्यामध्ये पंचवीस विधानसभा मतदारसंघ आहेत, हिंगोलीमध्ये केवळ तीनच विधानसभा मतदारसंघ आहेत, हे इतकं व्हॅरी आहे म्हणजे त्याच्यावरून अंदाज घ्या की कामाचा लोड किती असेल. पुणे शहराच्या चाळीस स्क्वेअर किलोमीटरमध्ये आत्ता महापालिकेच्या दोन हजार अकराच्या नोंदीप्रमाणे चाळीस पंचेचाळीस लाख लोक असतील, प्रत्यक्षात ते कितीही असू शकतात, कोणत्याही राज्यातनं इथं आलेले असू शकतात. हे काम एकाच पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्याला करायचं आहे किंवा तिकडे हिंगोलीमध्ये तोही तेवढाच सक्षम I S officer आहे जेवढा पुण्याचा I S officer आहे. या या डी ई ओच्या खाली प्रत्येक विधानसभा मतदारसंघात किंवा तालुका पातळीवरती इलेक्ट्रोल रजिस्टर ऑफिसर, ज्याला ई आर ओ आपण म्हणतो, तो आहे. आणि मग ई आर ओच्या खाली सर्कल निहाय, मंडळ निहाय बूथ लेवल ऑफिसर, ज्याला आपण बी एल ओ म्हणतो. हा जो घोळ आहे ना या मतदार यादीतला, ह्या संपूर्ण देशामध्ये जो झाला आहे तो बी एल ओ पातळीवरती झाला आहे. मी याचं संपूर्ण विश्लेषण, पूर्ण अभ्यास केल्यानंतर तुम्हाला सांगतोय, जेवढा अभ्यास श्री Rahul Gandhi यांनी प्रेस कॉन्फरन्स करताना केला आहे तेवढाच इथे अभ्यास केला आहे, असंख्य लोकांशी मी बोललेलो आहे. आणि मग ब्लॉक लेवल ऑफिसर ही जी काही भानगड आहे त्या भानगडीमुळं हा हे सगळे कसे प्रकार होत आहेत ते आपल्याला लक्षात येईल. ह्यांचं काम काय, बी एल ऑफिसर हा मुख्यत्वे एखाद्या नवमतदाराची नोंदणी करतो, बदललेल्या पत्त्याची नोंदणी करतो, जर मतदार याद्यामध्ये काही सूचना करायच्या असतील तर ते करतो, म्हणजे पत्ता, नाव बदल, मृत व्यक्तीला वगळणं, मतदारांचा फोटो आणि ओळखपत्राची तपासणी करणं हे या बी एल ओचं काम. आता मी जर तुम्हाला असं म्हणालो की बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठानं सरकारच्या अनेक वेळेला कान उपटलेत की शिक्षकांना शिक्षकाचं काम करू द्या, पण आपल्याकडे जे एकशे वीस एकशे तीस प्रकारची वेगवेगळी अशैक्षणिक कामं शिक्षकांना करावी लागतात, त्यात सगळ्यात मोठं काम हे आहे. हे जे बी एल ओ आहेत, नव्याण्णव टक्के शिक्षक असतात, त्यांच्या शाळेच्या वेळेव्यतिरिक्त किंवा शाळेचं काम सुरू असताना निवडणुका जवळ आल्या की ह्या बी एल ओला हे काम दिलं जातं. हे शिक्षक त्यांच्या कुवतीप्रमाणे या नोंदीचं काम करतात. याच्या व्यतिरिक्त कृषी विभाग आणि महसूल विभागातले लोक, तलाठी, ग्रामसेवक वगैरे हे लो हे लोक बी एल ओ म्हणून काम करत असतात आणि या बी एल ओला जे काही प्रशिक्षण मिळालेलं असतं त्या प्रशिक्षणाच्या मर्यादेमध्येच हे ते काम करतात. साहजिक आहे, त्या बी एल ओनं त्याच्या पातळीवरती काम केल्यानंतर चंद्रपूरमधल्या त्या झोपडीमध्ये एकशे एकोणीस लोकांची नावं येणारच आहेत, किंवा पालघरमध्ये ह्याच महिलेचे सुषमा गुप्तांचे एकाच मतदारसंघामध्ये एकाच बूथवरती पाच आणि एकूण सहा नावं येणारच आहेत, कारण तो त्याच्याच कुवतीप्रमाणे करतोय. जर तुम्हाला ह्या इलेक्शन कमिशनच्या अंतर्गत असलेल्या कामामध्ये फार उत्तम पद्धतीची सुधारणा अपेक्षित असेल तर तीन चार गोष्टी करायला लागतील. एक, जे इलेक्शन कमिशन आज म्हणते की आमच्याकडे डिजिटल डेटा तुम्हाला देता येणार नाही, हा गुन्हा आहे. कारण आत्ता जग हे वेगवेगळ्या तंत्रज्ञानाच्या आधारावरती काम करतंय. टेस्लाची गाडी विना ड्रायव्हर चालणार आहे आणि तुम्ही असं म्हणतात की आमच्याकडे जे राहुल गांधींना तुम्ही मतदार याद्या दिल्यात, काल मला बाळासाहेब थोरात सांगत होते की त्यांच्याकडे सात सात फुटाच्या मतदार याद्या दिलेल्या आहेत. त्यामुळे राहुल गांधी यांचं म्हणणं बरोबर आहे की बंगळुरू सेंटरमधल्या एकाच विधानसभा मतदारसंघाचं काम त्याचं जे लेखी स्वरूपात दिलेलं आहे त्याचं विश्लेषण करायला त्यांना सहा महिने लागले. हा गुन्हा आहे मतदार इलेक्शन कमिशनचा की तुमच्याकडे डिजिटल डेटा नाही आहे, तो का नाही आहे त्याचं विश्लेषण तुम्ही तुमच्या पातळीवरती करा. आणि देशात सगळ्यात मोठा गुन्हा हा आहे की इलेक्शन कमिशनकडं स्वतःची अशी स्वतंत्र यंत्रणाच नाही आहे. हा इलेक्शन कमिशन गेली पंच्याहत्तर वर्ष ह्या देशातल्या निवडणुका घेतोय तो दुसऱ्याच्या आधारावरती. मी जरा यांच्या निवडणुकीतल्या खर्चाचे तपशील पण बघितले, प्रत्येक निवडणुकीला पाच साडेपाच हजार कोटी रुपयाचा खर्च होतोय. पण याच्यामध्ये एक स्वतंत्र सक्षम यंत्रणा तयार करून किंवा डिजिटल फॉर्मॅटचा ओपन सोर्स किती आहेत आज, त्याचा वापर करून तुम्ही ह्या मतदार यादीतल्या सुधारणा का नाहीत करत? गोळ हा तिथे आहे, तो राहुल गांधी यांनी पण समजून घ्यायला हवा, तो काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी समजून घ्यायला हवा आणि सत्ताधाऱ्यांनी सुद्धा की जे राहुल गांधी यांच्यावरती टीका करतायत त्यांनी पण समजून घ्यायला हवा, कारण ते आता सत्ताधारी आहेत. हे जोपर्यंत सुधारणार नाही तोपर्यंत हे असंच चालू राहणार आहे. काँग्रेस पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी जे स्वतः क्वालिफाईड इंजिनियर आहेत त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये बेचाळीस हजार या महाराष्ट्रातल्या मतदार याद्यामध्ये कसे घोळ आहेत, बेचाळीस लाख माफ करा, ते तेव्हाच्या इलेक्शन कमिशनला कळवलं होतं. त्याच्यावरती इलेक्शन कमिशननी खुलासा दिला तेव्हा दोन हजार एकोणीसला. त्याचा संदर्भ घेऊन ना काँग्रेस नेतृत्वाने पुढं काय केलं किंवा Raj Thackeray आज जे म्हणतायत त्याच्यावरती पुढं काय झालं, हे जर समजून तुम्ही घेणार नाही आहे तोपर्यंत हा असा घोळ कायमच राहणार आहे. फक्त एक पॉलिटिकल नेरेटिव्ह की ह्या देशातल्या सगळ्या केंद्रीय यंत्रणा कॉम्प्रोमाइज आहेत हे लोकांना पटवून देण्याच्या पलीकडं काँग्रेस पक्षाच्या आणि राहुल गांधीच्या एका हातात लागणार नाही. आणि ह्या देशातल्या निवडणुका ह्या स्वतंत्र आणि निष्पक्ष, निष्पक्ष हा वेगळा मुद्दा आहे, अशा पद्धतीच्या घोळाच्या बाहेर जाऊन होणारच नाही. थांबूया आपण इथे. हे व्हिडिओ जे तुम्ही लाखोच्या संख्येनं बघत आहात त्याबद्दल thank you so much. हाही व्हिडिओ तुम्ही घरोघरी जाऊ द्या. स्पेशली जे बी एल ओ आहेत त्यांना आनंद वाटेल की कुणीतरी त्यांची बाजू घेतली.